करंबळी ते अनफ घाट इथं रस्त्यालगत असलेल्या जंगलाला अचानक लागलेल्या आगीमुळे अनेक औषधी वनस्पती जळून खाक झाल्या. वणव्यामुळे परिसरातील वन्य प्राण्यांचा जीव धोक्यात आलाय. भुदरगड तालुक्यातील कडगाव वनपरिक्षेत्रातील कडगाव पाटगाव राज्यमार्गावरील करंबळी जंगलाला सोमवारी दुपारच्या सुमारास आग लागली. या आगीमुळे जंगलातील अनेक झाडांचं नुकसान झालंय, तर पक्ष्यांच्या घरट्यासह अंडी जळून गेली आहेत. जंगलाला आग लागण्याच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. दरवर्षी आग लागून हजारो झाडांचं नुकसान करण्याचा प्रकार घडतोय. डोंगर, गडकोट, किल्ले तसंच वनपरिक्षेत्रात आग लावण्याच्या प्रकारात वाढ होत असून त्याकडं वन खात्याचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे जैव साखळीला बाधा पोहोचतीये. वणवा लावण्याचे प्रकार जाणीवपूर्वक घडतायत. त्यामुळे वन खात्यानं गांभीर्यानं लक्ष देऊन या घटनांना पायबंद घालण्याची गरज आहे. करंबळी ते अनफ दरम्यान घनदाट जंगल आहे. या परिक्षेत्रात अनेक दुर्मिळ प्राणी पाहायला मिळतात. त्यांचं रक्षण करणं ही सुद्धा वन खात्याची जबाबदारी आहे. संबंधित परिक्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.